नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आर्थिक संकट असो वा जुना आजार, झोपण्यापूर्वी जर तुम्ही हा उपाय केला तर तुम्हाला समाधान मिळेल. 11 शुक्रवार करा हा धनवृद्धीचा उपाय. नमस्कार. आर्थिक संकट आणि असाध्य आजार कोणाचेही सुख आणि शांती हिरावून घेतात, कारण या दोन्ही गोष्टी मनशांती हिरावून घेतात. जिथे मन शांत नसेल तिथे जगण्याचे समाधान तरी कसे मिळणार? हे चक्र गुंतागुंतीचे आहे. त्यावर समाधान म्हणून वास्तुशास्त्रात एक तोडगा सांगितला आहे. कोणता तो जाणून घेऊया. जीवनात सुख आणि दुःख हा मानवी जीवनाचा एक सामान्य भाग आहे. कधीकधी आपल्याला आयुष्यात खूप आनंद मिळतो तर कधीकधी आपल्याला दुःखांशी झुंजावं लागतं. वाईट काळातून बाहेर पडण्यासाठी आपण अनेक उपाय करतो आणि संकटातून बाहेर काढण्यासाठी देवाला प्रार्थना करतो. अशा परिस्थितीत बाहेर पडण्यासाठी वास्तुशास्त्र देखील उपाय सांगतं. यापैकी एक उपाय रात्री झोपण्याशी संबंधित आहे. वास्तुशास्त्रानुसार रात्री झोपण्यापूर्वी उशीखाली अशी एक वस्तू ठेवा ज्यामुळे आर्थिक संकटांपासून ते आजार, मानसिक ताणापर्यंत सर्व दोष दूर होण्यास मदत मिळते. चला तर मग ती वस्तू कोणती आणि तो उपाय कोणताही जाणून घेऊया. झोपताना उशीखाली ठेवा ही गोष्ट. वास्तुशास्त्रानुसार जर तुम्ही अनेक समस्यांनी वेढलेले असाल आणि त्यापासून मुक्ती मिळवू इच्छित असाल तर रात्री झोपताना उशीखाली मिठाची छोटीशी पुडी ठेवा. मीठ नकारात्मक ऊर्जा दूर करण्याचे काम करते आणि मनाला शांती प्रदान करते. त्यात इतकी नैसर्गिक शक्ती आहे की ते आजूबाजूला असलेल्या नकारात्मक लहरी शोषून घेते. मिठाच्या या उपायामुळे रात्री भयानक स्वप्न पडत नाहीत, आर्थिक अडचणीतून मार्ग सापडतो, दीर्घकाळापासून सुरू असलेला आजार कमी होतो आणि मन शांत, समाधानी आणि प्रसन्न राहण्यास मदत मिळते. वास्तुदोषही दूर होतो. हा उपाय केवळ नकारात्मक ऊर्जा नष्ट करत नाही तर घरातील वास्तुदोष दूर करण्यास देखील मदत करतो. यासाठी शुक्रवारी रात्री उशीखाली मिठाची पुडी ठेवा आणि आठवड्याने पुढच्या शुक्रवारी नवीन पुडी ठेवा. सलग 11 शुक्रवारी हा उपाय केल्याने घरातील वातावरण सकारात्मक होऊ लागते आणि कुटुंबात एकाग्रता, एकता वाढते. आर्थिक अडचणींतून मार्ग निघतो. रात्री उशीखाली मिठाची पुडी ठेवून झोपल्याने मुख्यतः मानसिक शांतता लाभते, विचारचक्र थांबते, आजारपण कमी होते, आर्थिक अडचणींतून नवनवे मार्ग सापडतात. शिवाय आर्थिक वृद्धी व्हावी म्हणून मिठाची पुडी उशीखाली ठेवण्याआधी ओम धनाय नमः या मंत्राचा 11 वेळा जप केला असता या उपायाचा अधिक लाभ होतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.